आज 6 डिसेंबर, महामानव भारतरत्न संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला उजाळा देण्याचा, अभिवादन करण्याचा आजचा दिवस. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आपली घटना लिहिल्या गेली, संविधान बनलं, आज त्यांच्यामुळे माझ्यासारखे कार्यकर्ते आज आमदार झाले. त्यांनी ज्या पद्धतीने सर्व समाजातील वंचित शोषित लोकांना पुढे घेऊन जाण्याचा एक उपक्रम राबवला आणि त्या माध्यमातूनच आज प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार असेल, नोकरीचा अधिकार असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये एक संधी मिळण्याचं व्यासपीठ त्यांच्या माध्यमातून उपलब्ध झालं. संगमनेर येथे येऊन आम्ही त्यांना भावपूर्ण अभिवादन करून त्यांच्या मूल्य जे त्यांनी आपल्याला घालून दिलेत ते पुढे घेऊन सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन कशा प्रकारे त्यांना न्याय देता येईल या दृष्टीने मी सुद्धा एक त्यांचा आदर्श घेऊन पुढे काम करत आहे.